तर या हिंदी भाषेसंदर्भात संसदेमध्ये चर्चा झाली पाहिजे. हिंदी राष्ट्रीय धोरण आहे, याबाबत आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारू. शाळेत हिंदीची सक्ती नकोय, महाराष्ट्रातील लोक चांगलं हिंदी बोलतात असं म्हणत Sanjay Raut यांनी ही टीका केली आहे.
हिंदी भाषा आम्हाला येते, उत्तम प्रकारे येते, आम्हाला शिकवण्याची गरजच नाही. किंबहुना नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांपेक्षा उत्तम हिंदी आम्ही बोलतोय मुंबईमध्ये. आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदी भाषिक आहेत. महानगरपालिका हिंदी शाळासुद्धा चालवते आमच्या अनेक वर्षापासून, माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा ज्यांना हिंदी येते त्यांच्यावर तुम्ही कशा करता आला? आम्हाला येत आहे ना, आम्ही हिंदीला कधी विरोध केला नाही, पण तुम्ही शालेय अभ्यासक्रमामध्ये ही सक्ती करू नका. आम्हाला उत्तम हिंदी येते. पार्लमेंटला आमचा संपूर्ण व्यवहार हिंदीमध्येच चालतो, खास करून कारण आम्ही म्हणतो देशाची भाषा, सगळ्यांना समजते, ही देशाची भाषा. आणि आमचा आग्रह असतो की देशाच्या संसदेमध्ये आपण हिंदीमध्ये व्यवहार केला पाहिजे. आमचं नरेंद्र मोदींसारखं नाही, सायप्रसला गेलो आणि हिंदी बोलायचं. आम्ही सायप्रसला जाऊन इंग्रजीमध्ये बोलतो.